नमस्कार. सारंगखेडा कळंबू दरम्यान बस व मोटरसायकलचा भीषण अपघात. शहादा तालुक्यातील सारंगखेडा ते कळंबू गावादरम्यान बस व मोटरसायकलमध्ये झालेल्या भीषण अपघातात उपचारादरम्यान एकाचा मृत्यू तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सारंगखेडा व कळंबू गावादरम्यान झालेल्या या अपघातात कळंबू येथील राजेंद्र झुलाल देवरे, वय वर्ष 50, हे आपली पत्नी कमलाबाई राजू देवरे हे मोटरसायकल क्रमांक MH 39 AF 7457ने नाथ माऊली हिला वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जात असताना समोरून येणारी दोंडाईच्या आगाराची दोंडाईच्या जयनगर बस क्रमांक MH 20 BL 0711 हिने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने अपघात घडला. या अपघातात राजेंद्र झुलाल देवरे यांना गंभीर दुखापत झाली होती. मात्र 3 वाजेच्या सुमारास त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला व त्यांची पत्नी कमलाबाई राजू देवरे व त्यांची नात माऊली यांच्या देखील तब्येत चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश चौधरी, पोलीस कर्मचारी राजू वळवी राजपूत यांनी घटनास्थळी भेट दिली. अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश चौधरी हे करीत आहे. K10 News Network, Shahada.